नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. आज तीन जानेवारी अर्थात सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी जे काही काम करून ठेवलं, त्या कामाचं ते जे त्यांनी एक बीज लावलं होतं, या बीजाचं मोठं झाड झालेलं, वटवृक्ष झालेलं आज आपण पाहतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना, स्वतःचं कर्तृत्व गाजवताना पाहायला मिळतात. आणि याच सावित्रीबाई फुलेंचं जे काही काम आहे, त्यांनी दिलेला जो काही वसा आहे, वारसा आहे, तो वारसा, तो वसा आणि त्यांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं किंवा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करणाऱ्या एक कचरा वेचक स्वच्छता कर्मचारी मात्र तरी सुद्धा सावित्रीची एक अतिशय हुशार आणि समाज प्रबोधन करणारी लेक माझ्या बरोबर आहे. अर्थात माझ्या बरोबर आहेत सरूताई वाघमारे. सरूताई, तुमचं खूप स्वागत आहे मनापासून TOP NEWS MARATHIमध्ये.
धन्यवाद ताई.
आज सरूताई आपल्या बरोबर आहेत आणि सरूताई या स्वतः गेल्या अनेक वर्षांपासून, वयाच्या दहाव्या वर्षीपासून खरं तर स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करतायत. मात्र हे सगळं काम करत असताना कुठलंही शिक्षण नसताना आज त्या समाज प्रबोधनाचं काम करतायत. जवळपास चार ते पाच हजाराहून जास्त कविता त्यांनी स्वतः लिहिलेल्या आहेत आणि या सगळ्या कवितांच्या माध्यमातून विविध महापुरुषांचे विचार त्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवतायत. महिलांना सावित्रीबाई फुले यांचे विचार समजून सांगतायत, त्यांची प्रेरणा देतायत. त्यामुळे आज आपण त्यांच्याकडून त्यांचं हे सगळं जे काम आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. सरुताई, आज तुम्ही स्टुडिओत आलेला आहात. खरं तर या स्टुडिओमध्ये अनेक दिग्गज लोक आतापर्यंत येऊन गेलेले आहेत, राजकारणी असतील, कलाकार असतील, मात्र तुमच्यासारखं एक आज व्यक्तिमत्व आमच्या स्टुडिओत आलं हे आमच्यासाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे सरुताई, तुम्ही ही सगळी जी सुरुवात आहे ती नेमकी कधी झाली, तुमचं शिक्षण किती झालंय आणि आता त्यानंतरच्या या सगळ्या कविता लिहिणं असेल किंवा सावित्रीबाई फुले यांचे विचार पोहोचवणं असेल, हे सगळं कधीपासून करताय?
<clears throat> मी अ, अ, एक म्हणजे पहिली मी लहानपणापासून कचरा वेचकच आहे. आजीबरोबर, वडिलांच्या आईबरोबर मी जायचे. तर अ, लग्न झाल्यावर पण हेच काम माझ्या वाट्याला आलं आणि एकोणीसशे अ, अ, त्र्याण्णव साली संघटना स्थापन झाली आणि त्याच्यानंतर मग मी संघटना अ, म्हणजे अ, कार्यकर्ती म्हणून काम करायला लागले सगळ्या महिलांसाठी. अ, म्हणजे मग आमच्या मिटिंगा घेणं, अ, ते तुम्ही कसं हे ह्याच्यामध्ये आले, तुम्ही शिकले का? तर मी सांगितलं की मी शिकले नाही, म्हणून हे काम आमच्या वाट्याला आलं. शिकले असते तर म्हणलं आणखीन कुठल्यातरी मोठ्या पदाला गेले असते, पण मी शिक्षण घेतलं नाही, आई-वडिलांनी शिकवलं नाही. अ, सहा बहिणी एक भाऊ होता, तर त्याच्यामुळे शिक्षण तुम्ही शिकून काय करणार, आई-वडील म्हणायचे, चूल आणि मूल. म्हणून हेच आपलं अ, काम निवडलं, मी व्यवसाय निवडला आणि ह्याच कामामध्ये लागले. तर अ, ह्या कामामध्ये खूप अडचणी या- यायच्या. हे कोणी समजा आता सकाळी पहाटेच गेलं कंटेनरवर, तर कंटेनरमध्ये उतरायचं. त्यात मग कुत्रे चाव, डुकरे चाव, उंदीर आहे, घूस आहे, त्यांच्याबरोबर लढाई कराय करायला लागायच्या पहिले. तर मग संघटना आल्यावर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही काय करता, तुम्हाला कोण तुम्हाला कसं वाटतं ह्याच्यामध्ये, तुम्ही हाच कसा व्यवसाय निवडला? तर आम्ही सांगितलं बाबा हा व्यवसाय निवडला कारण आम्ही शिकलो नाही. महत्त्वाचं म्हणजे शिक्षण नाही आपलं. मग आम्हाला नोकऱ्या कोण देणार? नोकरी दिली तर समजा आता ते म्हणजे शिक्षण विचारतात. धुण्या भांड्याला गेलं ते पण चांगलं जायला पाहिजे. आणि मग त्याच्यामुळं हे काम नको वाटलं आम्हाला. मग हेच ह्याच्यामध्येच आम्ही आलो की बाबा नाही, हात रोजच्या हातावरचे पैसे दहा रुपयाचे इकडे तर खूप म्हणजे चा जास्त वाटायचे. तर ह्याच्यामध्ये म्हणून हे रोजचे पैसे हातात आणि धुण्या भांड्याची कामं केली तर ते असं वाटायचं की महिन्यावर कोण थांबणार, म्हणून हाच व्यवसाय निवडला आहे.
हं. हं. म्हणजे तुम्ही स्वतः तुमचं शिक्षण न झाल्यामुळे तुम्ही या कामामध्ये आलात, मात्र असं दुसऱ्या कुणाबरोबर होऊ नये यासाठी तुम्ही आता समाज प्रबोधन करताय इतकं सारं.
हो.
तर आता हा हे जे काही समाज प्रबोधनाचं काम आहे, तुम्ही किती वर्षांपासून, आता तुम्ही तर म्हटलात की तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, शिक्षण झालेलं नाहीये, तर मग या कविता लिहिणं कसं काय सुचलं?
हो. नाही. अ, कविता लिहिणं म्हणजे अ, मी जेव्हा आता महिलांबरोबर काम करते, मग त्यांचे नवरे दारुडे आहेत. अ, दारू पिऊन येणं, महिलांना समजा अ, हे अ, दारू पिण्यासाठी पैसे मागणं, मारणं, त्या बिचाऱ्या ले मुलं घेऊन उपाशी झोपायची अशी. मग त्याच्या म्हणलं लोकं मोठे-मोठे लोकं पुस्तक वाचून अ, हे करतात, अ, गाणे म्हणतात, कविता करतात.
हं.
म्हणलं आपण तोडकं-फोडकं काय आपल्या भाषेमध्ये महिलांसाठी आपण काहीतरी करावं.
हं.
म्हणून मी एक शब्द, माझा मुलगा छोटा संजय म्हणून, माझा मुलगा छोटा आहे तो शाळेमध्ये होता आपल्या सरकारी शाळेमध्ये कॉर्पोरेशनच्या. मग त्याला म्हणलं बाबा हा शब्द चांग बघ रे, हा चांगला आहे का? मग त्यांनी सांगितलं की हा शब्द चांगला आहे. तू म्हणला हे कर, तर मला त्याला म्हणलं बाबा लिहून ठेवा, विसरून जाईल, लक्षात नाही राहायचं. मग असं करत करत मी आपली ते कविता एकोणीसशे पंच्याण्णव साली मी दारूबंदीवरती एक कविता केली.
हं.
अन् ते मग ते दाखवले संघटनेमध्ये की बाबा ही अशी कविता मी केली, बघा तुम्ही ह्याला कसं म्हणजे चांगली आहे का वाईट आहे. मग त्यांनी वाचली आमच्या पौर्णिमाताईंनी, लक्ष्मीताईंनी, म्हणजे खूप छान कविता केली तू, गाऊन दाखव म्हणले. तर त्याला तेव्हा ते साजन पिक्चर आलं, ते त्याची चाल मी त्या कविता गाण्याला लावली मी आणि ते मग त्यांना आवडलं. स्टेजवर गा
कुठ कुठली कविता होती? आता विषय निघालाच आहे तर.
हां, तर ते अशी कविता केली मी की कवा घरधन्याची माझ्या, कवा घरधन्याची माझ्या दारू सुटल, दारूसाठी नवरा माझा मेलेला उठल, दारूसाठी नवरा माझा मेलेला उठल, महिन्याचा पगार दारूत जातो, पगाराच्या दिवशी तो रिकामाच येतो, कुठे बी थुकेल आणि अंगावर वकल, कुठे बी थुकेल आणि अंगावर वकल, दारूसाठी नवरा माझा मेलेला उठल. त्या अशी कविता मी केली.
खूप छान. अ, तुम्ही या सगळ्या कविता करता, आता तुम्ही सांगितलं की तुम्ही मुलाला लिहून ठेवायला सांगायचात खास या कविता. आतापर्यंत किती कविता लिहिल्यात, कधी आकडा लक्षात आहे का?
अ, आकडा तसं पाच हजारहून पाच हजाराहून अधिक, म्हणजे तेवढे तर त्याच्या आत किंवा बाहेर अशा कविता पण लिहून ठेवलेल्या नाहीत.
हम्म.
ज्या मोजक्या मोजक्या आहेत ते आपल्या संघटनाने थोडंसं त्याच्यामध्ये टाकल्यात अ, पुस्तकामध्ये, तेच जे तोंडावरती आहे तेच मी गाते. बाकीचे आता ते लिहून नाही ठेवल्यामुळे ते विसरून सगळं, म्हणजे आहेत लक्षामध्ये माझ्या ते सगळ्या.
मग तुम्ही आता या कविता लिहिता, गाणी म्हणता, तुम्ही समाज प्रबोधनाचं काम करताय, कुठल्या कुठल्या विषयांवरती तुम्ही महिलांसाठी हे सगळं काम करता?
अ, आता समजा आता वस्तीमध्ये बाबा आता महिला दारू पिऊन समजा तर मारतोच नवरा, त्याच्यावरती काम आमच्या संघटनाबरोबर मी संघटना आमचे काम अ, करते. आणि मी माझं काम काय आहे की कुठं अ, समजा आता हुंडाबळी आहे, तर हुंडाबळीला समजा आता मुलीला अ, अ, हाणमार करतात, आईवडिलाकडनं पैसे घेऊन ये किंवा हे कर, आईवडिलाची गरिबी असती, काचपत्र वेचून खाणारे असतात, पैसे मिळत नाही, त्याच्यामुळे मुलगी लग्न लहान वयात केल्यामुळे ती लग मुलगी घरात येऊन बसती, त्याच्यावरती हुंडाबळीवरती कविता केली. आणि दुसरी म्हणजे की अ, आता हे मी कचऱ्याचंच काम करते, तर स्वच्छतेचे वारकरी आहेत किंवा हे पुढारी आता निवडणूक आली तर हे निवडणूक आल्यामुळे मग पुढाऱ्यावर पुढाऱ्यावरती पण एक कविता आहे. म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली चळवळीची मी कविता करत असते.
हम्म, हम्म, हम्म. या सगळ्या अ, संपूर्ण तुमचं जो समाज प्रबोधनाचं जे काही काम आहे, या सगळ्यात कधी एखादा असा अनुभव आला की जो लक्षात राहिलाय खूप आतापर्यंत?
अ, असा एक खूप मोठा अनुभव मला आहे. आणि अ, एकोणीसशे सत्तावन्न अ, सत्त्याण्णवला माझ्या मुलाचा अ, मोठा ॲक्सिडेंट झाला होता. तर अ, मी असेच भंगाराला गेले होते पिंपरीला. त्या ट्रकची गाडी पोलीस लोक आले म्हणून तो गाडी घेऊन पळत सुटला साईडीने. तर एक भरलेली बस आली आणि त्याला ती उडवून गेली. उडवली म्हणजे तो चाकाखालीच पडलेला होता आणि त्याच्या पोटावर चा ते चाक होतं, बस फुल भरलेली होती. तर तेव्हा एक अशीच लाईनशीर गाड्या फळाच्या त्या माणसांनी मग अ, त्याला असं म्हणजे साईडला घेतलं आणि ते बस पुढे गेली. आणि नंतर मग त्यांनी माझ्या घरी पोलीस लोक आले, हे सरूबाई वाघमारे कोण आहे? ते म्हटलं बाबा माझ्या मुलाला काही अशी सवय नाही माझ्या मुलाला, काय केलं माझ्या मुलांनी असं? तर मग त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्या मुलाला असं असं झाले. तर माझ्याकडे एक रुपयाही नव्हता ससूनला जायला असं.
लोकांकडनं शंभर रुपये घ्यायचं, त्याचं ते भंगार विकत घ्यायचं आणि त्याला संध्याकाळी शंभर रुपये ते जेवढं खर्च असेल ते त्याला म्या म्हणजे त्याचे बरोबर करून त्याचे पाच रुपये व्याजा दहा रुपये व्याजाने ते शंभर रुपये नेऊन त्यांना द्यायचे द्यायचे. तर ते माझ्याकडे रुपये नसल्यामुळं मग मी म्हणलं कसं, मग पोलीस लोक म्हणले काम करा मावशी, आमच्याबरोबर चला तुम्ही ससूनला, आम्ही घेऊन जातो. मग त्यांच्याबरोबर मी एकटी गेले तर माझा मुलगा असा नेऊन टाकला होता टीचरवर, आई आई करायचं. मी गेले मोठे मोठे रडायला लागले. तर मग संघटनाची लोकं आली, त्यांनी मग मला मी सांगितलं बाबा असं असं झाले, कुणी माझ्या मुलाला बघा ना. आणि मग संघटनाची लोकं आमचे म्हणजे आमचे गा म्हणजे सगळे सगळे सर्व आमचे जे कर्मचारी होते ती एक तासामध्ये सगळे आले. आणि नंतर मग त्यांनी मग ते ससूनमध्ये आत सोनोग्राफीला नेलं. मग ते आमची एक मीना गायकवाड म्हणून विलास लोंढे असं ते आणि सगळे होते आमचे. मग ते त्यांनी मग ते त्या डॉक्टरला बोलले की तुम्ही गरीब असून किंवा श्रीमंत असून तुमच्या दवाखान्यात तुम्ही बघितलं पाहिजे, हे गंभीर केस आहे, तुम्ही कसं काय गप्प बसले, आज ती महिला रडती सकाळपासून, मग तुम्ही तिची तुम्ही दखल का नाही घेतली अशी. तर मग त्यांनी नंतर मग माझ्या मुलाला सोनोग्राफीला नेलं, तर त्याच्यामध्ये साडेतीन लिटर रक्त म्हणजे तुटून, किडनी तुटून ते जमा झालं होतं. तो अर्ध्या एक ता अर्ध्या तास होता तो म्हणजे त्याचं झालं होतं. मग नंतर मग ते डॉक्टर दुर्गुडे म्हणून आणि डॉक्टर चंदनवाले म्हणून ते ससूनमध्ये आपले म्हणजे हे आहेत ते मोठे होते. मग त्यांनी म्हणले की आमचे ते जे मॅ मॅडम होते त्यांच्या ओळखीचे होते ते, ते म्हणले घाबरू नका. तर ते म्हणले की त्यांच्या आईवडिलांना काय सांगू नका, त्यांना काय कळत नाही, तुम्ही काय असेल ते आम्हाला सांगा. मग माझ्या मुलाला त्यांनी नेलं, मग ते ऑपरेशन थिएटरला नेलं त्यांनी, मग ते सगळं ते त्याचं मग जे नेलं अकरा वाजता ते पहाटे चारला त्याला घेऊन आले. तर आम्ही असंच बिना अन्ना पाण्याचे पंधरा दिवस आम्ही त्या ससूनमध्येच बसलो. आम्हाला कोणी बघितले नाही, आमच्या सं संस्थांनी बघितलं आम्हाला, पण माझ्या नातेवाईकांनी कोणी नाही बघितलं असं मला. आणि असा माझ्या जीवनामध्ये हा मोठा प्रसंग आहे. तर संस्थामुळे माझा आज मुलगा म्हणजे वर गेलेला त्यांनी जिवंत केला. माझा ह्या जीवनामध्ये हा मोठा प्रश्न म्हणजे प्रसंग आहे. जसं सावित्रीमाईने जसं अख्खं जग शिकवून तिनं महिलांना पुढं केलं, तसं ह्या संस्थेने आम्हाला म्हणजे शिकवून धडा धडा शिकवल्यासारखं त्यांनी आम्हाला जो आमच्या पायावरती केलं. तुम्ही शिका आणि जसं बाबासाहेब म्हणले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, असा संघर्ष मी पण दुःखाबरोबर केलेला आहे. असं माझ्या जीवनामध्ये हा मोठा प्रश्न होता.
आता तुम्ही हा सगळा संघर्ष सांगताय, सावित्रीबाई फुलेंनी जसा संघर्ष केला तसा माझ्या पण वाट्याला आला असं तुम्ही म्हणताय. तुम्ही सावित्रीबाईंचे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचवता, महिलांपर्यंत पोहोचवता. त्यानंतर जे काही असेल म्हणजे तुम्हाला स्वतःला शिकता नाही आलं, मात्र मुलांना शिकवणं असेल किंवा आता नातवंडांना शिकवणं असेल, तर हे सगळं कसं चालू आता?
अ, मला असं वाटतं की माझी माझी पिढी आता समजा मी कचऱ्यामध्ये माझं जीवन गेलं, तर माझ्या मुलांचं किंवा माझ्या नातवंडांचं ह्याच्यामध्ये नाही जायला पाहिजे. त्यांनी शिकून पुढे जावं. मला पण वाटतं की माझ्या नातवंडांनी, मुलांनी शिकावं, शिक्षण घ्यावं, डॉक्टर, इंजिनियर जे काही बनायचं बनावं, गाड्या घेऊन फिरावं, असं माझं स्वप्न होतं. तर ते स्वप्न माझं आता म्हणजे मुलं तर गाड्या चालवतात, पण शिक्षणाबद्दल मला खूप आव आवड आहे.
हम्म.
मी शिकले नाही, पण माझे नातवंड, मी उलट नातवंडांना म्हणते शिका. माझी मुल मुलीची मुलगी आता कोच आहे, ते कराटे चॅम्पियन आहे. ते आता ती म्हणजे अक्षय कुमार जे आहे त्याच्यात ती टीममध्ये खेळते. ती ती जिथून येते माझी नात, मुलीची मुलगी प्रियांका. आणि माझ्या मुलाची मुलगी ती पण आता गरवारे कॉलेजला शिकते. ती ती पण म्हणजे तिला तिची आवड तिला आवड आहे की मी पोलीस बनावं.
हम्म.
मुलीच्या मुलीला वाटतं मी कोच असलं तरी पण मी पी एस आय बनावं असं. पण मी त्यांना सांगते माझ्यासारखं तुमचं जीवन नाही, तुम्ही चांगलं जीवन जगा, शिक्षण घ्या. जसं सावित्रीमाईने शिकवलं सगळ्यांना, तसं मला असं वाटतं की मी पण माझ्या ना नातीला नातींना शिकावं.
हम्म.
माझ्याच काय, आपल्या आपल्या जे आमच्या जे कचरा वेचक महिला आहेत ह्यांच्या मुलींना शिकावं, शिकून पुढे जावं, काहीतरी बनावं. आयांना ज्या आता दुःखात आहे तर त्यांना सुख द्यावं, असं असं मत आहे.
सावित्रीबाई फुलेंचा असा कुठला विचार आहे जो तुमच्या जीवनावरती खूप प्रभाव टाकून गेला?
सावित्रीमाईचा असा विचार आहे की जे तिने दुःख झेललं, दगड गोटे खाल्ले, शेण खाल्लं, माती अंगावर टाकले लोकांनी, एक साडी संग न्यायची, एक साडी फेडली की दुसरी साडी घालायच्या, तर ती त्यांनी जे दुःख झेलले तर हे दुःख वाटायला कुणाचे येऊ नये. आता चांगले आले तर ते सावित्रीमाईचा विचार घेऊनच पुढे चाललं पाहिजे आपण, की असा माझा विचार आहे की जे सावित्रीमाईने दुःख झेलले ते आता महिला आताच्या कोणी, पण ते सावित्रीमाईचा विचार घेऊनच आता मी पुढे लोकांना महिलांना सांगते की जे सावित्रीमाईच्या समजा आता ओवीमधून सगळ्या महिला ओव्या म्हणू लागतात, ओव्या म्हणतात, सावित्रीमाईचा विचार घेऊन पुढे चालतात. तसं माझं पण मन आहे की सावित्रीमाईचा विचार घेऊनच मी पण पुढं महिलांना समजा माझी कविता एखादी म्हणायची असेल तर मी त्यांना म्हणते या कोरसला या, माझ्याबरोबर गा, तुम्ही पण शिका, असं मी म्हणते त्यांना.
हम्म हम्म हम्म. म्हणजे कुठल्याही पद्धतीने शिका पण शिका.
शिका, कारण मी शिकले, मला कविता येते, पण तुम्ही बी शिका, तुम्ही पण दोन शब्द माझ्या मागे मोडके तोडके म्हणा, चाल नाही लागली तर ना पण ती शब्द तरी म्हणा. मग तेव्हा त्या महिला पण आपल्या माझ्या सगळ्या संघटनेच्या माया बहिणी सगळ्या येऊन उभं राहतात आणि मग म्हणत राहतात ते पण.
सावित्रीबाई फुलेंवरची तुमची आवडती कविता किंवा एखादी ओवी त्यांची अशी काही?
सावित्रीमाईची ओवी म्हणजे हेच आपली जे सगळे आपल्या समाजामध्ये जे आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. ज्यांनी जे भोगले त्यांनी, ते आपण ते आपल्यापेक्षा त्यांनी जास्त भोगले सावित्रीबाईंनी. तर त्यांनी सांगितलं, मुक्ता साळे म्हणून आपली विद्यार्थिनी शिकवली, घडवली, तसं त्यांनी सगळं जग घडवले सावित्रीबाईंनी. म्हणून आज महिला आपल्या पुढं आहेत, पोलीसमध्ये आहेत किंवा पी एस आय आहेत, डॉक्टर आहे, इंजिनियर आहेत, विमान चालवतात महिला. मी ज्या विमानामध्ये गेले बाहेर देशात, ती ती महिला मुलगी ती विमान चालवत होती. मला खूप आनंद वाटला.
म्हणजे परदेशवारी करून आलात तुम्ही.
हो, मी जवळ मी म्हणजे अशा बाहेर देशाला जाते मी. माझा म्हणजे आज संघटनामध्ये गेले म्हणून मला आज बाहेर देश पण बघायला मिळाला. थायलंड गेले, ब्राझील गेले, म्हणजे प्रत्येक बाहेर देशामध्ये, बँकॉक, साव पावलो अशा प्रत्येक देशामध्ये जाऊन मी.
म्हणजे भारतीय महिलांचा हा जो आवाज अ, सावित्रीबाई फुलेंनी मोठा केला तो तुम्ही परदेशापर्यंत पोहोचवलात थोडक्यात.
हो, हो.
आता ज्या काही महिला आपल्याला पाहतायत त्या महिलांना किंवा येणाऱ्या पिढीला तुम्ही सावित्रीबाई फुलेंच्या विचारातून काही सांगू इच्छिता का?
त्यांना मी सांगू इच्छिते महिलांना आपल्या की जशी सावित्रीमाई शिकली, जी त्यांनी त्रास काढला, तुम्ही पण समजा आता दारुड्याचा नवऱ्याचा सोडावं, त्याला गचंडी धरून साईडला काढायचं, मारायचं, त्याला धडा शिकवायचा, घाबरून राहायचं नाही आणि कुणाला भिवून राहायचं नाही. आपल्या मुलींना त्यांनी शाळा शिकवली पाहिजे, मुलींना शिकवून त्यांनी काहीतरी बनवलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहायला मुलींना शिकवलं पाहिजे. मुलींनो, घरात तिला दाबून ठेवू नये मुलींना, की त्यांनी जी सावित्रीमाईने आपल्याला दुःख झेलले असं तुम्ही पण शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा, असे बाबासाहेबांनी पण सांगितले. पण माझी ही इच्छा आहे की मुलींनी शिकावं, शिकून पुढे जावं, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं. लग्न केलं तरी बी सासरे गेलं तरी त्यांनी कुणाच्या ह्याच्यानं आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांनी आपला संसार उभा केला पाहिजे आणि चांगलं आपल्या बी त्यांच्या बी मुली मुलींना त्यांनी शिकवलं पाहिजे. हा माझा संदेश आहे त्यांना.
नक्कीच. धन्यवाद सरुताई, आज तुम्ही आमच्याशी बातचीत केलीत आणि इतके छान तुमचे विचार मांडलेत. आज माझ्याबरोबर स्टुडिओत सरुताई वाघमारे होत्या, ज्यांनी अनेक वर्षांपासून स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करत असताना सुद्धा समाज प्रबोधनासाठी वेगवेगळी गीतं लिहिली, गाणी लिहिली, चळवळीची गाणी लिहिली आणि ही गाणी स्वतः चाल लावून सादर सुद्धा करून दाखवली. आणि त्यामुळेच अ, त्यांचं हे जे काही कर्तृत्व आहे, म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी जसं अ, त्यांचा जो काही संघर्ष होता त्याच संघर्षातून प्रेरणा घेऊन जरी मी नाही शिकले तरी पण माझी मुलं शिकावीत, नातवंड शिकावीत आणि आजूबाजूची सर्वच लोक शिकावीत, नवीन पिढी शिकावी, मुलींनी मोठं व्हावं, मुलींनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवावा असे विचार व्यक्त करताना ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अशी अनेक व्यक्तिमत्व जी आहेत ती TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि सरूताई वाघमारे हे आत्ताच्या पिढीतलं सावित्रीबाई फुलेंचे विचार कसे असावेत, विचार पुढच्या पिढी पिढीपर्यंत कसे पोहोचावेत याचं एक खूप चांगलं उदाहरण म्हणून आज आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. सरुताई, आज मी तुम्हालाही शुभेच्छा देते की तुमचं हे जे काही काम आहे, समाज प्रबोधनाचं काम आहे, असंच तुम्ही अविरतपणे चालू ठेवावं. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.